नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना, गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये आमच्या वाडीत जेवढे पण लग्न झाले तर त्या लग्नांमधलं एक गाणं खूप व्हायरल झालं. मी इन्स्टाला रील्स टाकली होती, काहीतरी तीन मिलियनच्या वरती व्ह्यूज गेले. जेवढ्या पण रील्स बनवल्या, जे गाणं ज्या मुलीने गायलं, गाणे गाण्याची आहे ना पद्धत एकदम जुनी आणि जुन्या लोकांची आहे आणि ती अजूनपर्यंत आहे ना ती जपते आणि एवढी प्रचंड गाणी आहेत तिच्याकडे. तर आज आपण तिलाच भेटणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. मी साईडला इकडे आहेत ना दोन तीन व्हिडिओ प्ले करतो,
सोडून निकिता जाणार सासरी, सासर घरची चढते आज बिजली चमकते रायगडावर पडते, आकाशामध्ये बिजली चमकते रायगडावर पडते, त्या ग त्या उजेडातून निकिता तुझे माहेर दिसते. मंडपात रडू नको आज, भरल्या मंडपात रडू नको आज, मिळाले निलेशपती राव घडविला गंथनी मळ फुल बाळ चालले मंदिरी, यशोदेचे कमळ फुल बाळ चालले मंदिरी.
त्या गेल्या वर्षीच्या आहेत आणि ह्या वर्षी पण तेवढ्याच जोमाने गाणी म्हणण्यासाठी ती रेडी आहे. तर पहिलं तिची भेट घालून देतो तुम्हाला. हे बघा, इकडे आहे माझी बहीण श्रद्धा घेवडे.
हाय
तर हिच्याकडे एवढी गाणी आहेत ना, म्हणजे आमच्याकडे नाच जरी असला ना वाडीमध्ये तरीही कोणत्याही प्रकारची गाणी वगैरे स्वतः एवढी गाणी म्हणणार ना, आणि तेवढाच आवाज पण खूप सुंदर आहे. तर आज तुम्हाला ना थोडी फरमाईश आपण <laughs> गाणी गाऊन घेऊ तिच्याकडून आणि बघूया किती गाणी आहेत तिच्याकडे, ती आपल्याला ऐकवेल. सो हा आजचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला हाईप द्यायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्यासोबत आहे श्रद्धा. हाय, आम्ही बबली बोलतो हिला, टोपण नाव आहे बबली. सो ती थोडंसं तिच्याबद्दल थोडी ओळख सांगेल ती.
हाय, माझं नाव श्रद्धा संदीप घेवडे. मी पिंडवणे गावामध्ये राहते.
Okay okay
माझा तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
ओके
आणि मला मुळात गाण्याची आवड ही लहानपणापासूनच आहे.
okay
गाण्याची, डान्सची दोन्ही पण आवड मला लहानापासून लहानपणापासूनच आहे.
ओके
माझी आई पण गाणी गाते, बहीण पण गाणी गाते, त्यांना पण छंद होता. सो आईमधलीच कला माझ्यामध्ये आली असंच आता समजावं लागेल.
okay ओके. तर आपल्याला थोडी गाणी ऐकव.
ओके, कोणाचं नाव कोणाचं घेणार आहेस?
ओके ओके. आता ना आपल्या वाडीमध्ये, आता आमच्या वाडीमध्ये लग्न तर आहेत प्रणालीकरण, सो त्यांच्यावरतीच बोलते.
ओके ओके ठीक आहे, त्यांच्यावरतीच घे. ओके चालेल. एक एक कडवं ऐकवलंच तरी चालेल, पूर्ण म्हणजे गाणी ऐकायची काही गरज नाही, पण आवाज इतका सुंदर आहे तुम्हाला ऐकायला मिळेल.
ओके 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 चालेल.
So start.
डोंगर हिरवे हिरवे गार, नाही कुणाचा आधार. डोंगर हिरवे हिरवे गार, नाही कुणाचा आधार. का हो दिले बाबा प्रणालीला डोंगराचे आड, का हो दिले बाबा प्रणालीला डोंगराचे आड. सासरे आहेत हुशार, संभाळ करतील खुशाल. सासरे आहेत हुशार, संभाळ करतील खुशाल. म्हणून दिले प्रणाली तुला डोंगराचे आड, म्हणून दिले प्रणाली तुला डोंगराचे आड.
ओके, नेक्स्ट गाणं आहे ना आपण हल्दीसाठी वगैरे कोणतं म्हणशील? हल्दीच्या दिवशी स्पेशल कोणतं गाणं आहे का हल्दीला म्हटलं जातं?
हळदीसाठी असं
आता ही तर सर्व
हळदीचं असं नाही, साखरपुड्याचं ठीक आहे. साखरपुड्यामध्ये आपल्या गावाचं पण नाव येईल, जिल्ह्याचं पण येईल, तालुक्याचं पण येईल.
हां ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
संगमेश्वर तालुक्यात रत्नागिरी जिल्ह्यात, संगमेश्वर तालुक्यात रत्नागिरी जिल्ह्यात आज आहे साखरपुडा पिंदवणी या गावात. आज आहे साखरपुडा पिंदवणी या गावात. प्रणाली रडते गा रडते धाई धाई, प्रणाली रडते गा रडते धाई धाई. तिच्या आईच्या ग आईच्या चरणी जाई, तिच्या आईच्या ग आईच्या चरणी जाई. संगमेश्वर तालुक्यात रत्नागिरी जिल्ह्यात, संगमेश्वर तालुक्यात रत्नागिरी जिल्ह्यात आज आहे साखरपुडा पिंदवणी या गावात. आज आहे साखरपुडा पिंदवणी या गावात.
ओके, अजून दुसरं आपण ट्रकातून वगैरे जातो ना त्यावेळेस कशी अशी गाणी मस्त कानावरती पडत असतात, तर त्यापैकी एखादं गाणं होऊन जाऊ दे.
अजून आता हां. आबोली फुलेली फुलाने बहरली, आबोली फुलेली फुलाने बहरली, त्यातून दीपावली विद्यानवरी, त्यातून दीपावली विद्यानवरी.
हाती अंगठी पेणत होती, मनामधी हसत होती. हाती अंगठी पेणत होती, मनामधी हसत होती. बाबांच्या चरणी जाऊन रडत होती. बाबांच्या चरणी जाऊन रडत होती. आबोली फुलेली फुलाने बहरली. आबोली फुलेली फुलाने बहरली. त्यातून दीपावली विद्यानवरी. त्यातून दीपावली विद्यानवरी. आता मुलाचं बोलू काय?
हो, प्रेक्षक ब- वाढले. हाय. <laughs> हा, दुसरं नेक्स्ट.
मळ्यात मेथी हिरवी गार, मळ्यात मेथी हिरवी गार, प्रिंदवणे गावीच्या नळाचे पाणी थंडगार. प्रिंदवणे गावीच्या नळाचे पाणी थंडगार. काग विद्या हट्ट धरते पायी पैंजणचा, काग विद्या हट्ट धरते पायी पैंजणचा, हट्ट पुरवतील तुझे गविद्या करण भरतार. हट्ट पुरवतील तुझे गविद्या करण भरतार. मळ्यात मेथी हिरवीगार, मळ्यात मेथी हिरवीगार, प्रिंदवणे गावीच्या नळाचे पाणी थंडगार. प्रिंदवणे गावीच्या नळाचे पाणी थंडगार.
ओके, ही सर्व गाणी आहेत ना, जे जुनी लोकं होती ते लोक जास्त म्हणायचे आणि आता थोडी कमी झालेत ही गाणी. आता नवीन गाणी ऐकायला मिळतात.
आता सगळ्यांना डीजेची गाणी आवडतात जास्त.
हां, पण ह्या गाणी गाण्यांचा जो ट्रेंड आहे ना तो काही वेगळाच आहे. जो लग्नाचा जो फील येतो ही गाणी ऐकल्यानंतर तो काही वेगळाच आहे. आणि गावच्या ठिकाणी लग्न जेव्हा होतं ना, ही गाणी कानावरती ऐकायला येतातच. अजून कोणतं ऐकवशील आम्हाला?
यशोधेचे कमळ फुल बाळ चालले मंदिरी. यशोधेचे कमळ फुल बाळ चालले मंदिरी. घेवड्यांचा करण पुत्र वाजवितो ग बासरी. घेवड्यांचा करण पुत्र वाजवितो ग बासरी. बासरीच्या आवाजाने विद्या झाली ग बावरी.
बासरीच्या आवाजाने विद्या झाली ग बावरी. नका रडू तिचे आई, जाणार ती सासर घरी. नका रडू तिचे आई, जाणार ती सासर घरी. यशोधेचे कमळ फुल बाळ चालले मंदिरी. यशोधेचे कमळ फुल बाळ चालले मंदिरी.
आता ही गाणी ऐकलं ना नवरदेवान तो वरती येईल, वाडीत येईल वरती. <laughs> आणि त्याचंच ह्या वर्षी लग्न आहे आणि त्या दोघांवरतीच गाणी आजची सर्व म्हटलं नाही. अजून कोणतं गाणं आठव?
गाणं
बराच आहे, बराच स्टॉक आहे तुझ्याकडे.
स्टॉक तर आहे पण
अजून ते एक फेमस झालेलं कोणतं, माझ्या अंगणात मोरयो आयलाय.
तो आपला गणपती, गौरी गणपती सणाला बोलतो.
हा गणपती तर ठीक आहे, पण खूप छान आहे ते गाणं. ते पण नमनातलं पण चालेल एखादं.
नमन मला गाणं एवढं नाही आठवत मला.
ठीक आहे ते
तेव्हा नमन करायचं तर तीन चार वर्ष झाली सोडून.
<laughs> मोराचं मोराचं गाणं.
माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. गणपती देवांच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. सोंबा देवांच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. सो असे सगळे देवांची नावं घेत घेत कडवं पुरं कंप्लीट.
अच्छा, ते गाणं खूप वाढणार ना पुढे, जेवढं वाढवायचं तेवढं आपण वाढू शकतो प्रत्येक देवाचं नाव घेत.
हां, खूप वाढत जात. हो,
मस्त. आणि आमच्याकडे कुठेही वाडीत नाच वगैरे असला ना की माईक दिला की बस आम्ही चालू झालो <laughs> गाणी म्हणायला.
मला आवडच आहे, लहानपणापासूनच आवडते.
हा, आणि कुठेही असेल तर गाणी म्हणायला एकदम पुढे, तिघी पण.
माझी आई, बहीण, मी सगळेच आम्ही पुढे असतो.
चला, मस्त छान छान गाणी ऐकवली. आणि मेन म्हणजे ही व्हिडिओ पाहून नवरदेव खूप खुश होईल.
हा, आता ह्याच वर्षी लग्न आहे फेब्रुवारीमध्ये.
<laughs> पुढल्या फेब्रुवारीमध्ये लग्न आहे, पण त्याची गाणी अगोदर त्याच्या कानावरती पडतील. <laughs> तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये श्रद्धाने जी गाणी म्हणली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजून तुमच्या काही कमेंट्स वगैरे असतील ना त्या लिहायला विसरू नका, आम्ही नक्की कमेंट करू, सॉरी रिप्लाय देऊ त्याचा आम्ही.
हो, रिप्लाय देऊ.
अशाच व्हिडिओंचा आनंद घेत राहा आणि म्हणजे लवकरच लग्न आहे आमच्या गावातच, तर आपल्याला गाणी ऐकायला मिळतीलच. चला bye bye, Tata.
Bye bye.